5 तास अंधेरीवरनं इथे लागले मला यायला, त्यामुळे सॉरी उशीर झाला, पहिली गोष्ट.
ओ
पण खूप एवढं सगळं प्रेम समोर बघताना खरंच ओव्हरवेल्मिंग आहे आणि देवाची कृपा आहे की तुम्ही एवढं आम्हाला साथ देताय, आमची साथ देताय, एवढं प्रेम देताय, एवढी आमची मालिका बघताय रोज आणि Leela आणि AJ ला आणि सगळे जे पात्र आहेत आमचे त्यांना एवढे प्रेम देताय. आमच्या सगळ्या लोकांना जे टीम मेंबर एवढं छान मेहनतीने काम करतायत त्यांना एक अप्रिसिएशन तुमच्या प्रेमाने आम्हाला जाणवतं. So thank you so much. आम्ही मेहनत करतो ते तुमच्यासाठीच करतो, तुम्हाला एंटरटेन करायसाठी आणि I hope आम्ही जरा चांगलं काम करतो तुम्हाला एंटरटेन करायचं, हो का नाही?
वा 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 वा.
<laughs>
बरं काय आहे की आपण AJंना आत्ता मराठी मालिकेत पाहतोय, पण आजपर्यंत आपण त्यांना अनेक हिंदी प्रोजेक्ट्स मध्ये पाहिलं, बरोबर आहे की नाही? तर आत्ता मराठी मालिका निवडावी हे का वाटलं? हे असे प्रेक्षक बघून असं वाटतं की आपला निर्णय अगदी बरोबर आहे म्हणून.
हे ऍक्च्युली आपण म्हणतो ना, आई दरवेळेला बरोबर बोलते, त्यामुळे आईच्यामुळेच ही मालिका केली होती.
हा
आईचा 75वा बर्थडे आता, तर ऍक्च्युली 28 डिसेंबरला आता लगेच आहे, तर त्यामुळे तिला गिफ्ट म्हणून मी ही मालिका केली होती.
हा, अरे वा,
तिची खूप इच्छा होती की मी ही मालिका करावी, एक मराठी मालिका करावी आणि योगायोगी झी टीव्हीनी अशी एक मालिका घेऊन आली माझ्याकडे की नाही म्हणू शकलो नाही मी.
हा, वा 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 वा
आणि त्यामुळे I think I म्हणते ते बरोबरच असतं, प्रेम तर मिळतंच, आईची इच्छा असेल तर प्रेम मिळणारच, राईट?
वा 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 वा. जरा एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण यांच्या आईला शुभेच्छा देऊया, कारण त्यांचा आता 28 तारखेला 75वा वाढदिवस आहे.
येस.
वा वा वा. बरं आता आपण Leela ला सुद्धा विचारूया, ती बिचारी वाट पाहते कधी माझा नंबर येणार आहे म्हणून, तिला सुद्धा खूप बोलायचं आहे. Leela, तू यापूर्वी डोंबिवलीत कधी आली होतीस, तुला आठवतंय?
गुढीपाडव्यालाच आले होते आणि तेव्हाही इतकं प्रेम मिळालं आम्हाला सगळ्यांना, सगळ्या प्रेक्षकांकडनं, की इतकं छान वाटलं.
अच्छा, हो हो,
आणि त्यामुळे आज जेव्हा आम्ही परत येणार होतो डोंबिवलीत, त्यामुळे मला माहिती होतं की ह्याही वेळेला सगळेजण जमणार आणि आम्हाला खूप प्रेम देणार. खूप खूप धन्यवाद.
वा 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 वा. बरं Leela, आता हे जे तुझे सगळे प्रेक्षक आहेत हे तुला भेटतच असतात नेहमी, काही ना काहीतरी तुला छान छान सांगतच असतात, तर एखादी अशी दाद तुला आठवते का की जी तुला मिळाली होती आणि तुला असं वाटतंय की अरे यार ही एक अप्रतिम दाद मला एका प्रेक्षकाने दिली होती, अशी तुला आठवते एखादी?
असं झालं होतं की मी एकीकडे गेले होते शॉपिंगला दुकानात आणि तिथे एक मला बाई भेटल्या आणि त्या मला म्हणाल्या की माझी आई आहे जिला खूप बरं नाही आहे आणि अगदीच त्यांना विस्मृतीचा थोडासा त्रास आहे आणि या सगळ्या गोष्टी आहेत.
हा, वा, हा, हम्म,
आणि ती मला म्हणाली की माझी शेवटची इच्छा आहे की मला Leela ला एकदा भेटायचंय, म्हणजे मला मरण्याआधी Leela ला भेटायचंय, मग मला मरायचंय, ही माझी शेवटची इच्छा आहे.
ओ बापरे.
आणि हे ऐकून मला इतकं भरून आलं, म्हणजे कोणाला तरी त्यांच्या आयुष्याची शेवटची इच्छा ही वाटते की माझ्याशी बोलावं किंवा मला भेटावं.
हा, वा वा वा
आणि ती मग नंतर ऑफकोर्स आम्ही फोन करून मी त्यांच्याशी बोलले आणि ते केलं. सो मला वाटतं की ही खूप मोठी गोष्ट होती माझ्यासाठी आणि कायम लक्षात राहील माझ्या.
वा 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 वा. जे काम डॉक्टरला जमलं नसेल ते बहुतेक Leela च्या एका बोलण्यावरनं झालं असेल. त्यांना इतकं छान वाटलं असेल, ते आता चालत फिरत सुद्धा असतील.
I hope, I hope.
वा. आता गप्पा
हो, गप्पा. प्रेक्षकांना भरपूर प्रश्न पडले होते मगाशी तुम्ही दोघे यायच्या आधी.
कोणाला बरेच जण म्हणत होते काहीतरी प्रश्न विचारायचे आहेत म्हणून, कोण कोण प्रश्न विचारणार आहे?
हा, त्या ताई हात वरती करतात. मला वाटतं प्रणव, ते बघ, ते बघ.
कुठे कुठे? अच्छा.